नमस्कार बांधवांनो, तुम्हा सर्वांचे तुमच्याच आवडत्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. valmik karadच संतोष देशमुख यांच्या हत्येचा प्रमुख सूत्रधार, CIDच्या आरोपपत्रातून धक्कादायक माहिती उघड. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मोठा खुलासा झाला. CIDच्या आरोपपत्रानुसार valmik karad हा या हत्येचा प्रमुख सूत्रधार असल्याचे स्पष्ट झाले आहे. valmik karad प्रमुख सूत्रधार तर आरोप क्रमांक 2 मध्ये विष्णू चाटेचा उल्लेख करण्यात आला आहे. CIDच्या तपासात असे निष्पन्न झाले आहे की अवधा कंपनीकडून खंडणी मागण्यात आली होती, मात्र संतोष देशमुख यांनी त्याला ठाम विरोध केला होता. यामुळेच त्यांची हत्या करण्यात आली असावी असे CIDच्या आरोपपत्रात नमूद करण्यात आले आहे. 29 नोव्हेंबर रोजी सुदर्शन नावाच्या व्यक्तीच्या फोनवरून valmik karadने खंडणीची मागणी केली होती. तसेच 6 डिसेंबरला संतोष देशमुख, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सांगळे यांच्यात जोरदार वाद झाला. CIDच्या आरोपपत्रात या घटनेचा स्पष्ट उल्लेख आहे. या हत्येच्या तपासात पाचही साक्षीदारांनी महत्त्वपूर्ण जबाब नोंदवले असून त्यामध्ये valmik karad विरुद्ध ठोस पुरावे समोर आले आहेत. बीड शहरात कराडची दहशत असल्याचे CIDने आरोपपत्रात नमूद केले. CIDच्या आरोपपत्रानुसार संतोष देशमुख यांना सुदर्शन घुले मारहाण करतानाचा व्हिडिओ CIDकडे आहे. या व्हिडिओच्या आधारे तपास अधिक पुढे नेण्यात आला आहे. CIDने दाखल केलेल्या आरोपपत्रामध्ये खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या या तिन्ही घटनांचा एकत्रित उल्लेख करण्यात आला आहे. तसेच valmik karadने देशमुखांच्या हत्येचा कट रचल्याचंही स्पष्ट करण्यात आले. या प्रकरणाचा अधिक तपास आता अंतिम टप्प्यात असून आरोपींवर कठोरात कठोर कारवाई होणार का याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं मित्रांनो, आपली